जेव्हा तो गुलाल घेऊन येतो घरी तेव्हा आम्ही ह- हौशीने आनंदाने असं वाटतो का आमचा मुलगा आम- काहीतरी जिंकून आलाय. तर ती रील एवढी व्हायरल झाली आणि आम्हाला सर्वांकडून इतका प्रेम मिळाला, त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद.
भाऊचे मित्र आहेत, म्हणजे सर्वांच्या फोनवर फोन येत होते की अरे तुमचाच बैल आहे का? एक यूट्यूब कोणती कोणतरी व्हिडिओ टाकले, त्यात पण आमचे काका आहेत, हिरमान काका, त्यांना सुद्धा त्या व्हिडिओमध्ये ओळख.
तब्बल दोनच दिवसामध्ये दोन मिलियन क्रॉस झालेला हा पहिलाच मला वाटतं मुंबईचा नंदी असेल. महाराष्ट्राचा तर ना मला माहिती, पण मुंबईचा पहिलाच नंदी या सीझनचा ठरला आहे.
कोणी कोणावर रागरोस करावा नाही. अ, खेळ आहे, आपण खेळ समजूनच शर्यती करावा, कारण पैशाचा इथं काय ला लाभ लोभ नसतो. प्रत्येकजण आनंदासाठी खेळतो, तो आनंदासाठीच खेळला पाहिजे. चिडून खेळून फायदा नाही. लोकांनी तर अति आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे यूट्यूब माते, पण अ, असा नंदी आमच्या घरामध्ये घडल ही अपेक्षा नव्हती आमची.
एवढूसाच होता, तर आम्ही घेतला बैल. आता टेम्पो मागवायची, तर तो एवढूसाच असताना आम्ही विचार केला याला रिक्षात.
मला वाटतं मुंबईच्या कुठल्याही बैलाची एवढी रील व्हायरल गेली नाही. आठ मिलियन म्हणजे खाऊ गोष्ट नाही. आज ऐंशी लाख लोक जर बघतात ही व्हिडिओ, ऐंशी ते त्र्याऐंशी लाख, तर खूप खूप मोठी एक अभिमानाची गोष्ट असेल. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे सर्वसामान्य बैलगाडा मालकाच्या दावणीला. इथं येण्याचं कारण एकच आहे, मला वाटतं आत्ताच्या घडीला मुंबई बिंजोरला किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जी रील पोचलेली आहे, तब्बल मला वाटतं आठ पॉईंट थ्री मिलियन म्हणजे लगभग एक करोडाच्या आसपास ही रील गेलेली आहे. तर सर्वसामान्य गाडा मालकाच्या दावणीचा बैल जर इतका प्रसिद्ध होतो तर त्याची मुलाखत का नको. व्हिडिओमध्ये तुम्ही गेल्यानंतर ना तुम्ही बघत असाल पन्नास हजारच्या पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये लाईक आहेत, एक हजारच्या पुढे त्याच्यामध्ये कमेंट आहेत, रिपोस्ट पण बघितलं ना तुम्ही तर सहा हजारच्या पुढं प्लस, आणि त्याच्यानंतर शेअर झालेली व्हिडिओ आहे ती बावीस हजारच्या पुढं, बावीस ते सव्वीस हजाराच्या पुढं आहे. तर बघा इतका सारा एक प्रेम मिळाला आहे. तर त्याच बैलाची मी रील घे व्हिडिओ घेण्यासाठी, मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुमचा बैल पळाला म्हणून तुमच्या बैलाची चर्चा होईल असं काहीच नसतं. बैलाची चर्चा होण्यासाठी आपल्या मनामध्ये आपण त्याचा प्रामाणिक आपण कष्ट केलं ना तर त्याचा फल नक्की तो आपल्याला अखंड महाराष्ट्रभर फेमस करतो. तर मी आलेलो आहे चिखलोली गावच्या सरदारची मुलाखत घेण्यासाठी. सरदारची मुलाखत घेऊया. बैल ज्या वेळेला गुलाल घेऊन घरी येतोय, बघा मालकाचं प्रेम, मालकीनबाईचं प्रेम, सर्वांचं प्रेम एकनिष्ठ असतं. जसा टेम्पोमधल्या बैल उतरला त्याचा स्वतःचा औक्षण करण्यासाठी तो दरवाजाजवळ येऊन थांबतो आणि कुठेतरी त्यांच्या मालकीनबाई आहेत त्या त्याचा औक्षण करून त्यांना घास भरवतात आणि कुठेतरी ती रील व्हायरल होतं. तर त्या रीलची जी संपूर्ण माहिती आहे आपण या बैलाची सर्व आज या मुलाखतीत मी काढणार आहे. जशी रील प्रमाणित आपण जी माहिती देणार आहे, जशी रील प्रसिद्ध झालेली आहे, मला वाटतं तुम्ही ही व्हिडिओ पण तितकीच प्रसिद्ध कराल. कुठेतरी गोरगरिबाच्या सर्वसामान्य गारा मालकाच्या बैलाच्या दावणीला मी आलेलो आहे. तर चला भेटूया त्यांच्याशी आणि त्यांची मुलाखत घेऊया, कसा काय आहे त्यांचा प्रवास. तर मित्रांनो आपण बोलूया दादाशी आणि सर्वप्रथम दादांची माहिती करूया. सरदार आणि त्यांच्या दावणीला अजून एक चांगलाच बैल आहे, त्या सर्वांची माहिती घेऊ. तर दादा नमस्कार, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रणित बालकृष्ण सालुंके.
आणि सर्व इष्टा फॅमिलीचा मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या फॅमिलीकडून सगळ्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या सरदार आणि भैरव ग्रुप चिखलोली गाव यांच्याकडून मला सर्वांचा मना आभार आहे. आणि आमची जी व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रात पोचली त्या त्याच्या सर्वांनी प्रतिसाद दिला, या आम्हा धन्यवाद.
बरोबर आहे. आता मित्रांनो बघ, तुम्ही बघू शकतात की दादांनी सर्वांचा धन्यवाद व्यक्त केला आहे. तर आपण माहिती घेऊया सरदारची. तर आता तुम्ही माहिती द्या प्रॉपर. सर्वप्रथम तुमच्या दावणीला किती बैल आहेत?
सर्वप्रथम माझ्या दावणीला चार नंदी आहेत. सर्जा आहे आमचा, सरदार, भैरव आणि त्रिकाल.
बरोबर. आणि कसं काय नियोजन वगैरे?
नियोजन माझा भाचा बघतो, शुभम देशमुख, दहिवली मुरबाड, हे सर्व नियोजन बघतात बैलांचं.
बरोबर आहे. आता जी रील तुम्ही टाकली, वहिनींना आपण घेतलेलं आहे, त्यांच्याशी पण बोलू थोडक्यात. कधीपासून सवय आहे? म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की टेम्पोमध्ये आल्यानंतर ती तर रील व्हायरल झाली, स्वतःचं औक्षण करण्यासाठी आणि भाकरीचा घास खाण्यासाठी बैल पुढे येतोय आणि त्याला प्रेम देतोय, तर ही सवय कधी लागली त्याला मग?
सवय त्याला आम्ही हाणला लहानपणी, तेव्हा असेल तो सात आठ महिन्याचा, तर आम्ही तिथून सर्वांनी आमच्या फॅमिलीने जीव लावला त्याच्यावर. त्याला असा आवाज दिला तर यायचा आमच्या दारात, भाकर खाऊन जायचा.
बरोबर
तर ती अशी सवय लागली ना, ओवाळणी करायचो आम्ही शर्यतीने नेताना. जसं त्याचे सात महिन्याचं असताना त्याला ट्रेनिंग बिनिंग करताना आम्ही शिकवला, सर्व केलं. नंतर शर्यतीनं नेताना आम्ही प सर्वात पहिले त्यांची ओवाळणी करतो, मग त्यांना ती तशी सवय लागली, शर्यतीने न्यायची अशी पहिले ओवाळणी, तर ते येतो.
बरोबर. आता दावणीला कसं काय आलंय सरदार?
दावणीला आता तो शांतच आहे, पण सर्व तो असा आहे बैल नंदी का सर्व आमची जेवढी फॅमिली आहे फक्त लेडीज लोक माणसालाच हे करत नाही, तो मारत नाही. बाकी जेंट्स माणसं आहेत आमच्या घरातली, त्यांना पहिले मारायला धावतो तो, पण लेडीजला एक पण लेडीजला आमच्या कधीच हे करत नाही तो.
म्हणजे नाही मारत. म्हणजे बघा, महिलांवर खूप जास्त प्रेम आहे आणि कुठेतरी तुम्ही आता त्याला मैदानामध्ये पलवतात, कधी तुमच्यावर राग पण असेल.
प्रेम आहे.
तर आता तो दावणीला कुठले आलेला आहे आणि कधी घेतलेला आहे, विकत कधी घेतलेला आहे?
आम्ही विकत दोन हजार तेवीसमधून घेतलेला, कानसई गाव अंबरनाथ इथून घेतलेला. त्याची खरेदी आम्ही अठरा हजाराला केली होती. लहान होता नंदी भरपूर, अठरा हजार त्याची खरेदी केली आम्ही.
अठरा हजाराची.
हां
आणि घेतला तेव्हा आदत होता का?
हां, आदत होता, सात महिन्याचा होता तो.
बरोबर. आता प्रॉपर वय किती झाले त्याचं मग?
आता प्रॉपर त्याचं वय झालं तीन चार वर्ष झाले, तीन वर्ष झाले. आमच्या घ घरात येऊन त्याला दोन दोन वर्ष झाले. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही त्याला आणला.
दोन. बरोबर. आता दात किती लावलेत मग त्याने?
आता तो चौसा आहे.
चौथा आहे, म्हणजे अजून भविष्य मोठं आहे. आता मैदानामध्ये गेल्यानंतर तुमचं शर्यती कशा असतात, म्हणजे बिनजोरवर असतात का जमून असतात?
नाही, आमच्या जमूनच असतात पहिल्यापासून. आम्ही म्हणजे आम सर्व शर्यती आम्ही जमूनच करतो. आमच्या शर्यत सर्व प्रेमाने होतात आणि सर्वांशी आम्ही एकनिष्ठा सर्वांशी राहतो.
बरोबर आहे. आता मित्रांनो बघा, हा प्रश्न घेण्यामागचं कारण आहे कारण इतकी प्रचंड प्रमाणात रील जी व्हायरल झाले, म्हणजे एक सांगण्याचं तात्पर्य असं की सर्वसामान्य गाडा मालक सुद्धा प्रसिद्ध होऊ शकतं. जो लोकांनी प्रेम दिला त्यांचा धन्यवाद केला आहे. मग आता कुठल्या साईडनं पलतं काय बोलाल?
हा दोन्ही साईड आतून पळतोय.
दोन्ही साईडातून पलतं.
हां,
आणि पैरे वगैरे काय फोनवर होतात का?
पैरं फोन होतात. माझे मित्रमंडळी जेवढे आहेत म्हणजे मी आम्ही त्यांना बैल दिलेले असतात, ते आम्हाला बैल देतात आज पण. म्हणजे सर्व माझे मित्र फॅमिली इतकी भारी आहे का सर्व मला एक शब्दावर माझ्या मला बैल देतात.
बरोबर. आता कधीपासून तुम्ही या म्हणजे तुमच्या दावणीला बैल आहेत ते?
आता आमचे नाना होते ग- स्वर्गीय गोविंदाप्पा सालुंके यांचा हा नाद होता आणि त्यांचा नाद जोपण्यासाठी आम्ही तरी आमची बैल एकोणीसशे नव्वदपासून आमच्या घरात बैल आहेत. तर थोडा लॉकडाऊनच्या कालामध्ये दोन वर्ष आमच्या बेड्यात बैल नव्हता. तर आमचे मनीष भाऊ बोलले का आपण एक नंदी घेऊ. तर आम्ही दोन हजार तेवीसमध्ये हा एक नंदी घेतला.
बरोबर. आणि याच्या आधी तो पण बैल आहे का, तो नंतर आहे भैरव?
पहिले आम्ही हा सरदार घेतला. नंतर आस्ते आस्ते हा जास्त स्पीड लावायला लागला तर आम्हाला आमच्या पार्कमध्ये भैरव होता. तर आमचे चांदईचे प्रवीण मिनमिने त्यांच्याकडे हा भैरव होता. तर तो भैरव आम्ही घेतला. मी आमचे मनीष भाऊ, रुपेश दादा, बाबूशेठ भोईर या आम्ही सर्वही नंदी घ्यायला गेलतो. तर तो आम्ही तो नंदी खरेदी केला आणि ही जोडी सेम पालायला लागली एकामेकांना धरून.
बरोबर. मग आता घरची गाडी पण पळते तुमची?
घरची गाडी येऊन पळते आमची.
बरोबर. आणि पैऱ्यांच्या पण मागण्या असतील, मग आता त्या कशा काय मॅनेज करता तुम्ही?
पायऱ्यांच्या मागण्या असल्या तर आज आमचा पायरा झाला ना तर लगा आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही आज हा बैल काढी काढला ना शर्तीना तर त्याला आम्ही घरी ठेवतो. ज्या दिवशी तो काढा भैरव नेणार नेणार असेल तर याला घरी ठेवतो. म्हणजे आम्ही दोन्ही कसं असतो नियोजन दोघांचं एकसाथ होत नाही, कारण प- मंडळी आमची क सगळी जॉबला आहेत. तर बैलाच्या मागे एक दोघे जण जातात, म्हणून आम्ही एक एक नंदी या या वारा काढतो.
बरोबर. आता घरच्या गाडीचे किती गुलाल आणि शेवटचा सरदारचा गुलाल कुठला झालाय?
आता घरच्या गाडीचं झाले ह्या वर्षी दोन गुलाल झाले आणि सरदारच्या आत्ताच बोनोलीमध्ये झाला गुलाल. आमचे घेसरच्या नखऱ्या म्हणून बैल त्याच्या गलत.
त्याच्या गल्यामध्ये.
हां, हा डावी साईडने पळाला बोनोलीच्या मैदानात.
आणि कुठल्या साईडला पळाला मग? बोनिवलीच्या मैदानामध्ये. बरोबर आहे. आता सर्व लोक तुम्ही हा तिथं बसलेत, मी बघतो सर्वांना. आता तुम्ही सांगितलं जॉबला पण आहात, म्हणजे व्यवसाय करून तुम्ही हा खेळ करतात.
हां,
आता काय म्हणजे व्यवसाय वगैरे पण काही आहे का? आता मला वाटतं तुमचा पण कुठला तरी एक व्यवसाय आहे.
माझा आम- वाड्याकुटीचा दुकान आहे, सप्त हिंदकेसरी मोठा लक्ष याच्या नावाने मी दुकान ओपन केलेलं आहे आणि सर्व ते सांभाळून मी हे शर्यतीचा शौक पाळतो.
बरोबर. मग काय मेसेज देणार तुम्ही, म्हणजे आपण खेळ कसा करावा?
खेळ आपण प्रामाणिकपणे करावा, याच्यामध्ये खोटेपण नाही करायला पाहिजेत, सर्वांशी व्यवस्थित वागायला पाहिजे. शर्यत झाली तरी मै मैत्रीपूर्वक शर्यत होणार. शर्यत हार ही जीत होणारच आहे आज ना उद्या. आज मा आपल्या गाड्या चार पडतील, उद्या जिंकतील, म्हणून सर्व प्रेमाने खेळायचं, सर्वांना हात मिळून मिसळून खेळायचं शर्यती.
बरोबर. आता कसं काय प्रवास आता इतक्यापर्यंत तुमचा जो तुम्ही बघितला आहे, किती कष्ट केलं म्हणजे हा नाव इतक्यापर्यंत पोहोचवण्यासाठी?
कष्ट तर भरपूर केले आम्ही. आमचा जय वाघोबा ग्रुप चिखलोली गाव आणि सरदार भैरव ग्रुप चिखलोली गाव संकट पण आले आम्हाला भरपूर, कारण की आमच्या आमच्या बैलांना सर्वात घाणेरडा आजार लागलेला, खरतूक म्हणजे बोलतात खरतूक सर्वात बेकार मुंबईमध्ये आजार आहे हा. इतका बेकार का आमचे चार पाच नंदी होते, त्यांचे नंग्या गेले तर फार वाट लागलेली त्यांची. ते बैल रिकवर होऊन बैला आज आम्हाला करून दाखवलं, सर्वांना आमचं नाव राखलं आमच्या नानांचं.
म्हणजे ते सांगतात ना की आपण त्यांच्यावर जीव लावला की ते नक्की आपल्याला पुढे जाऊन आपल्याला यश मिळवतात. आता नियोजन पुढचं कसं काय असेल तुमचं आता?
आता पुढचं नियोजन आमचं भैरवचं असेल, कारण की आता सरदारचा गुलाल झाला तर भैरवचं नियोजन झालं तर लगेच सरदारचं असेल.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं काका तुमचे होते, त्यांच्यापासून आम्ही हा खेळ करतो. काय जुन्या आठवणी काय सांगाल, म्हणजे कुठली बैला दावणीला होती की त्यांनी खूप नाव केलं मुंबईला?
आमचा काला बैल होता, कालू बोलायचे त्याला, त्यांनी म्हणजे भरपूर नाव केलं आमचं त्या टायमाला, दोन हजार एकच्या टायमाला आमचे वडील सांगतात त्या.
बरोबर बरोबर.
हां
मग आता जसं तुम्ही हा खेळ टिकवलाय, मग काय वाटतं तुमची येणारी पिढी पण हा खेळ टिकवणार का?
हा नक्कीच टिकवणार, कारण सर्वांना आवड आहे. आज आमच्या घरातले छोटे छोटे पोरं आहेत, आमचे आर्यन आहे, रुद्र आहे, अजून आमचा आश्रय आहे, अशी छोटे छोटे सर्व सर्वांना आमचे नाद आहे.
बरोबर.
हां.
आता दादाशी पण थोडक्यात बोलतो मी. मित्रांनो, आपण दादाशी बोललो तर दादांनी सांगितलं काही जुना त्यांचा काल. तर बघा आत्ताच्या घडीला अ, बैलाचं परफेक्ट नियोजन पाहिजे, त्याच्यानंतर आपला बैल गुलालामध्ये राहतो. तर गुलालामध्ये राहण्यामागचा जो अ, पाठीमागचा जो खंबीर साथ असतो ती कोणाची असते ते विचारूया. समोर बसले आपला दादा आहे, भाऊ आहे. काय सांगाल, तुझं नाव काय?
माझं नाव शुभम देशमुख.
बरोबर. आता नियोजन तुझ्याकडे असतं सरदार आणि भैरव दोघांचा, आणि अजून सारे नियोजन पण असतात, काय बोलशील?
नियोजन आता सर्व मित्रपरिवार असतो. एक नियोजन करणं म्हणजे एकाचीच गोष्ट नाही आहे. सर्वांचा पाठिंबा असल्याशिवाय नियोजन होत नाही. आणि नियोजनाचं असं असतं, आता मला जर वेळ असेल म्हणजे मी कामालाच जातो, मला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा मी सांगतो याला का आपल्या या या मैदानात बैल पळवायचे, तर तेव्हा त्याला सांगून नियोजन करून आम्ही बैल घेऊन जातो.
बरोबर. आता काय अडचणी येतात त्याच्यामध्ये? तू तर आता आता नवीनच मला वाटतं आहे, तरी पण तुला भरपूर सारा अनुभव आला असेल.
अडचणी तर भरपूरच असतात, कारण समोरच्याचा बैल पण कसा पळतो काय पळतो ते पाहूनच आपल्याला पायरी करायला लागतात आणि घरगुती अडचणी असतातच त्या.
बरोबर. आता किती नियोजन तुझं तुझं आतापर्यंत सक्सेस झाल्यात की त्या नियोजनामध्ये तुम्ही सरदारला आणि भैरवला गुलाल मिळवून दिलाय?
नियोजन तसे भरपूर झाले, सात सात आठ दोघांचे, सात आठ गोळा दोघं दोन्ही पण नंदींचे भेटलेले आहेत मला.
बरोबर. म्हणजे तुझ्या माध्यमातून जो नियोजन केलं तो.
मी मनीष साळुंके.
बरोबर. आता दादा, तुमच्या दावणीचा हा बैल इतका चर्चेत आला, एका व्हिडिओ मुलं याची चर्चा अखंड महाराष्ट्रभर पसरली, काय वाटतं तुम्हाला म्हणजे जो लोकांनी दिलेला प्रेम आहे याच्याबद्दल?
लोकांनी तर अति आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे यूट्यूब माते, पण असा नंदी आमच्या घरामध्ये घडल ही अपेक्षा नव्हती आमची.
पण तो चांगला नंदी घडलाय.
बरोबर. आता तुम्ही प्रत्यक्ष त्याचे दररोजची देखरेख बघता तुम्ही किंवा त्याचं जो वातावरण आहे तुम्ही बघतात की कशा प्रकारे बैल हा आपल्याला त्या साथ देतोय
सांगायचे झाले तर आमच्या घरातून सकाळी नंदीला सहा साडेसहापर्यंत आम्ही खायला प्यायला टाकतो न, आणि धुचोल होते, त्यानंतर आरती होते, ते नंतर मग अकराच्या नंतर आमचं नंदी पळण्यासाठी मैदानामध्ये जातं.
मैदानात.
त्यानुसार आमचं चाललेलं असतं. सर्व घरातल्यांचं आयोजन चांगलं असतं. म्हणजे
बरोबर. आणि ज्या वेळेला तो गुलाल मिळतोय आणि त्यावेळेला संध्याकाळी तोच बैल आपला रिटर्न घरी येऊन जो आता तुम्ही बघितला व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, त्यावेळेचा तो क्षण काय असतं, काय बोलाल?
तो क्षण तर खूप आनंदाचा असतो, कारण आपल्याला वाटत नसतो का अशी गोष्ट घडल, पण त्या टायमाला जी तशी गोष्ट घडलेली असते ना त्या टायमाला खूप आनंद वाटतो.
बरोबर. आता तुमची काय अपेक्षा असतील तुमची जी दावणीला दोन बैल आहेत, भैरव आणि सरदार?
अपेक्षा तर काय नाही, पण आमचं असं आहे का रेग्युलर हा खेळ चांगल्या आणि शुद्ध मनाने खेळला जाईल आणि पुढं पण आमचे नंदी असेच पळत राहतील आणि या व्यतिरिक्त कुठला नंदी कमी पडला तर आम्ही नवीन घडवण्याचा प्रयत्न करू.
प्रयत्न सुद्धा कराल. बरोबर. म्हणजे कुठेतरी दावण पुढे टिकवण्याचा प्रयत्न असेल.
हां,
आता तुमचा काही अनुभव काय सांगाल, कारण तुम्हाला मला वाटतं तुम्ही क्रिकेटमध्ये पण आहात, तो या करून तुम्ही इथं याच्यामध्ये क्षेत्रामध्ये पण तुम्ही लक्ष देता थोडाफार.
अनुभव तर काय असं हे नाही, पण आमचं कसं आहे एक घरामध्ये ज्या वेळेस आम्ही हे झालं ना, म्हणजे लॉकडाऊन झालं, लॉकडाऊन झाल्यानंतर आमच्या दावणीला एक नंदी नव्हतं. त्यानंतर आम्ही एक बबलू पाटील आणि मी दोघाही एक एक नंदी घ्यायचं ठरवलं आणि त्यानुसार मग बबलूने एक नंदी घेतला. मी आमचं असं चाललेलं, बबलूने घेतल्यानंतर आम्हाला फोन आला जयेश मस्करचा की एक आपल्याला भाऊ गाडी आली आहे नंदींची. तर मग आम्ही सागर पाटील आमचे ग्रुपचे अध्यक्ष आहेत जय वाघोबा, त्यांना मी फोन केला का आपल्याला असं असं नंदी घ्यायला जायचं आहे. तर मग आम्ही कानसे गावात गेलो, तिथे बघितलं नंदी, ते आम्हाला दोन नंदी होते, तिथे आम्हाला हे झालं पसंत पडला सरदार. मग आम्ही घेऊन आलो, अठरा हजार पाचशेला आम्हाला तो नंदी पडला.
बरोबर. आता सलग दोन वर्षे झाले ते तीन वर्षे झाली तुमच्या दावणीला, आता तुम्ही लहानाचा मोठा केला त्याला, हे त्याचा प्रवास पण बघितला आहे, काय म्हणजे असं तुम्हाला अनुभव आला की एक त्याला सांगून कळतंय की आम्ही या या मैदानाला सांगितलं की तू आम्हाला गुलाल मिळवून दे, तो गुलाल मिळवून दिला, अशी एखादी आठवण काही?
असं तर म्हणजे आहेत, कारण बोनुलच्या अड्ड्यामध्ये आम्ही फर्स्ट टाईम गुलाल घेतला ना, त्या टायमाला खूप आनंद वाटला. कारण आम्हाला वाटलं नव्हतं म्हणजे बैल आपला एवढा हे जाईल म्हणून पुढे जाईल, पण त्यांनी चांगली आठवण करून आम्हाला एक पहिला गुलाल घेऊन दिला. तिथे आम्हाला वाटलं का काहीतरी होऊ शकतंय आपल्या बैलाचं पुढे.
बरोबर. म्हणजे तिथून सुरुवात झाली तर आतापर्यंत, आणि मला वाटतं आता ही मुलाखत घ्यायला आलोय याच्या आधी पण शेवटचा गुलाल बोनिवलीलाच झालाय.
सो हो,
बरोबर. चला आता यो जो तुमचा प्रवास होता खूप चांगला आहे आणि लोकांनी अजून तुम्हाला भरभरून प्रेम द्यावा माझी तर ही इच्छा आहे. अजून तुमची पुढची वाटचाल कशी असेल आणि खेळ कसा करावा सर्वांनी हे एक माहिती द्या तुम्ही.
खेळ तर मला तरी वाटतं एकदम शांत चित्तेने करावा, कोणी कोणावर आक्रोश करावा नाही. खेळ आहे, आपण खेळ समजूनच शर्यती करावा, कारण पैशाचा इथं काय ला लाभ लोभ नसतो. प्रत्येकजण आनंदासाठी खेळतो, तो आनंदासाठीच खेळला पाहिजे. चिडून खेळून फायदा नाही. हा आनंदाचा खेळ आहे, आनंदामध्ये चालू द्या, अशीच माझी नम्र विनंती आहे सर्व गाडा मालकांना.
बरोबर बरोबर. म्हणजे सागर दादा ज्या वेळेला बैल आणला, अ, कसा काय आणला ती माहिती द्या मला.
हां, बैल आणायला आम्ही गेलो होतो, मनीष, मी आणि प्रणित होता आणि बबलो होता. ते मनीष बोलतो, आम्ही बैल आणायला गेलो होतो, तर दोन बैल होते तिथे दावणीला त्यांच्या. तर आम्ही बोलो ह्यो पसंत केला ब सरदार, आणि एवढूसाच होता छोटासा. तर आम्ही घ्यायला गेलो तर अठरा हजार तो बोलत होता. आम्ही पंधरा हजाराची त्यांना हे सांगितले. तसं मागं पुढे करता करता सतरा हजारावर आलो. नाही बोलत होता तो. तर मनीष बोलतो जाऊ द्या, हजार रुपयासाठी आपण घेऊया बैल. तर एवढूसाच होता. तर आम्ही घेतला बैल. आता टेम्पो मागवायची, तर तो एवढूसाच असताना आम्ही विचार केला याला रिक्षात पण नेऊ शकलो असतो आपण, रिक्षा घेऊन आलो असतो तर. एवढूसा होता. आणि त्याच्या पुढं म्हणजे बैल अशा याने घेतलाच नव्हता काय एवढा मोठा काय तो असा फेमस होईल का काय, पण त्यांनी करून दाखवला. यांचा साळुंके परिवाराचं नाव केला, आमच्या ग्रुपचं नाव केला. उलटी बैलाचं पण धन्यवाद मानावं आम्ही, आणि जे सोशल मीडियावर सर्व फॅमिलीनी प्रोत्साहन दिलं आहे त्यांचं पण आभार आहे.
बरोबर. अ, मित्रांनो, आपण सरदार ज्या वेळेला मैदानामध्ये येतो ना, तर त्यावेळेला आपण बघत असतो त्याच्यासोबत कायम एक माणूस असतो, तो म्हणजे दीपेश दादा. दीपेश दादा, काय सांगशील तू?
तर आपण जेव्हा पण अड्ड्यात जातो त्यावेळेस आपला बैल फिक्स असतो, पैरा फिक्स असतो. त्या टायमाला आम्हाला बऱ्याच वेळा एकच अडचण येत होती, ड्रायव्हर. त्या ड्रायव्हरचा आम्हाला भरपूर वेळा म्हणजे कोण येत नव्हता. त्या टायमिंगला आमच्या गावातला जयेश मस्कर आणि एक संकेत खापरे म्हणून यांचा आम्हाला प्रत्येक वेळी अ, असायचा. जयेश ड्रायव्हर गोरप्याचा ते पण असायचे की तुम्ही बिंदास शर्यत जमवा, आम्ही तुमच्या गाडीवर बसायला येऊ.
बरोबर
त्याच्यामुळे आम्हाला ड्रायव्हरचा पण कधी प्रॉब्लेम आला नाही आहे.
बरोबर. म्हणजे जरी जे फेमस ड्रायव्हर आहेत ते नाही बसले तरी बाकी ड्रायव्हर तरी आपल्या गाडीवर बसतात.
जयेश ड्रायव्हर गोरप्याचा ते सर्वात म्हणजे इतका म्हणजे भारी ड्रायव्हर आहे ना. आम्ही फेरायला तरी गेलो ना, फेरायचा आता मी तुम्हाला सांगतो पैसे देतात लोक, म्हणजे द्यायला देतात सर्व. पण जयेश ड्रायव्हर स्वतः बोलतो तुमचा भैरव आणि सरदार असा त्या दिवशी फेऱ्याचा असो शर्यतीचा असो, मला एक रुपया नको तुमच्याकडून.
बरोबर. म्हणजे
कारण की आज तुम्ही, मी जेव्हा बॅकफुटला होतो बोलतो जयेश ड्रायव्हर गोरप्याचा, तेव्हा मला तुम्हीच साथ दिली, असं तो आज पण आम्हाला बोलतो.
बरोबर. म्हणजे तुम्ही कुठेतरी बघा प्रामाणिक काम केलं आणि त्याचं फल तुम्हाला मिळतं.
पण आणि आज त्याला तो गुलालामध्ये जयेश ड्रायव्हर गोरपेकर.
बरोबर. आता अजून काय दादा तुम्ही सांगाल सरदार विषयी?
तर अ, सर्वात प्रथम सर्व महाराष्ट्राचे मी आभार व्यक्त करतो, त्यांनी आमच्या बैलाला एवढा प्रतिसाद दिला.
त्या व्हिडिओ बनवण्याचा आमचा काही उद्देश नव्हता, फक्त एक जस्ट आम्ही त्या दिवशी शर्यतींना गेलो होतो खिडकाळी. तर आम्ही सर्व सकाळपासून आमचा तोच विषय चा- विषय चालू होता की आपण सरदारची एक व्हिडिओ बनवायची. तर आम्ही शालेवरून बैल सोडला आमचा, इथून कमसे कम चारशे अर्धा एक किलोमीटर असेल तिथून बैल सोडला आम्ही. आणि अमृ आमची वहिनी अमृता, तिला सांगितलं तू फक्त दरवाज्यात उभी राहा. तर भाचा होता आमचा शुभम, त्यांनी व्हिडिओ चालू केली आणि आम्ही एक नॉर्मल व्हिडिओ बनवली. शुभमला मी शुभम आणि बोलतोय बोलू की सकाळपर्यंत बोलू फक्त की दहा हजार लोक बघतील, एवढा काय कोण आपल्याला प्रतिसाद देणार नाही, कारण आपण काय एवढे मोठे बैलगाडा नाही मालक नाही आहेत. पण मी सकाळी ज्यावेळेस व्हिडिओ बघितली तर वन मिलियन क्रॉस केला होता.
बरोबर.
पण तेच आमचा म्हणजे एक आनंद झाला आम्हाला त्या टायमिंगला.
आणि मी पण अ, मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो, मला वाटतं तब्बल दोनच दिवसामध्ये दोन मिलियन क्रॉस झालेला हा पहिलाच मला वाटतं मुंबईचा नंदी असेल. महाराष्ट्राचा तर ना मला माहिती, पण मुंबईचा पहिलाच नंदी या सीझनचा ठरला आहे. आणि आत्तापर्यंत जी रील व्हायरल गेली नाही ना, मला वाटतं मुंबईच्या कुठल्याही बैलाची एवढी रील व्हायरल गेली नाही. आठ मिलियन म्हणजे खाऊ गोष्ट नाही. आज ऐंशी लाख लोक जर बघतात ही व्हिडिओ, ऐंशी ते त्र्याऐंशी लाख, तर खूप खूप मोठी एक अभिमानाची गोष्ट असेल एक गारा मालकासाठी, म्हणजे मन भरून येईल. काय बोलतो मी दोन शब्द?
मन भरून म्हणजे प्रणितचे पण भरपूर बैलगाडा क्षेत्रातले मित्र आहेत, भाऊचे मित्र आहेत, म्हणजे सर्वांचे फोनवर फोन येत होते की अरे तुमचाच बैल आहे का. एक यूट्यूब कोणती कोणतरी व्हिडिओ टाकले त्यात पण आमचे काका आहेत हिरामन काका, त्यांना सुद्धा त्या व्हिडिओमध्ये ओळखलेलं की अरे चिखलोलीचे हिरामन काका त्यांचा बैल आहे म्हणून.
बघा बघा, म्हणजे ओळख सर्वांची करून दिली बघा एकच व्हिडिओमध्ये.
तर म्हणजे आनंद वाटला तेव्हा. ओळख नक्कीच सर्वांची करून दिली.
बरोबर. चला आता मी थोडक्यात ज्या वहिनींच्या हातामध्ये त्यांचा औक्षण झाला आणि ती व्हिडिओ व्हायरल झाली त्यांच्याशी बोलूया आपण. अं, ज्यांच्यामुळे ही व्हिडिओ व्हायरल झाली त्यांच्याशी बोलूया. अं, काय सांगाल, काय नातं आहे तुमचं आणि तुमच्या बैलाचं?
माझं आणि सरदारचं नातं म्हटलं तर एका आई मुलासारखंच आहे. अ, हा जे जेव्हा शर्तीला जातो तेव्हा जिंको किंवा नाही जिंको, पण तरीसुद्धा आम्हाला आनंद होतो की आमचा म- एक म आमचा सरदार जिंकून यावा अशी आमची अपेक्षा असते. आणि जेव्हा तो गुलाल घेऊन येतो घरी तेव्हा आम्ही ह- हौशीने आनंदाने असं वाटतो का आमचा मुलगा आम- काहीतरी जिंकून आलाय आणि त्यामुळे आम्ही मस्त औक्षण करतो, त्याचं भाकर वगैरे खायला देतो. आम्हाला खूप आनंद होतो की आमच्या सरदारने काहीतरी अचीव केलंय आणि त्याच आनंदापोटी आम्ही अ, खूप स- सर्व घरातले आतुर असतो की आमचा सरदार जिंकून येईल म्हणून.
बरोबर.
आणि अ, तीच जी आमची रील जी एवढी अशी व्हायरल झाली त्याच्यासाठी मी धन्यवाद करेल की आम्हाला माहिती नव्हतं की एवढी आमची रील व्हायरल होईल किंवा काही. एक आई म्हणून मी अ, रोज जशी आरती करते तशीच करते, पण अ, ती रील एवढी व्हायरल झाली आणि आम्हाला सर्वांकडून इतका प्रेम मिळाला, त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद आभार करेल त्यांचा.
बरोबर. आता शेवटचा प्रश्न घेतो, काय अपेक्षा असतील तुमच्या सरदारकडनं?
आमची सरदार करून अपेक्षा म्हणजे त्याने अजून शर्तींच्या मध्ये खूप नाव कमवावं अशीच अपेक्षा आहे. अ, आणि जरी नाही कमवलं तरी आम्ही काही त्याला हे नाही करणार की अ, याने काही केलं नाही असं नाही. आमचा एक मुलगा म्हणूनच आम्ही त्याला जपतो घरामध्ये आणि त्याने जिंको किंवा नाही, आमचं सर्वांचं प्रेम त्याच्यावर तेवढंच आहे.
बरोबर. चला, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.